नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला मिळाला आहे किती भाव. तर त्यापूर्वी आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये रोजच्या बाजारभावात बदल होत आहे, त्यामुळे रोजचे बाजारभाव बघणे महत्त्वाचे झाले आहे. तर रोजचे बाजारभाव बघण्यासाठी यूट्यूबला जाऊन Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन जरूर दाबा, म्हणजे आपल्याला रोजचे नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच मिळत राहतील. चला तर बघूया. तर आज पहिली बाजार समिती आहे सावनेर. सावनेरमध्ये आवक 2900 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 6725 आणि सर्वसाधारण दर 6725 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती राळेगाव, आवक 4450, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 7100 आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे बाजार समिती समुद्रपूर, आवक 2472 रुपये, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 7100 आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे बाजार समिती आष्टी. आष्टीमध्ये आवक आहे 629 क्विंटल, कमीत कमी दर 6400 आणि जास्तीत जास्त दर 6850, सर्वसाधारण दर 6650 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पांढरकवाडा, आवक 314 क्विंटल, कमीत कमी दर 6620, जास्तीत जास्त दर 6875, सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती पारशिवनी, आवक आहे 1768 क्विंटलची, कमीत कमी दर 6675, जास्तीत जास्त दर 6735 आणि सर्वसाधारण दर 6720 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती अकोला, आवक आहे 79 क्विंटलची, कमीत कमी दर 5830, जास्तीत जास्त दर 7030 आणि सर्वसाधारण दर 6430 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू, आवक 106 क्विंटलची, कमीत कमी दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 6275 रुपये आणि जास्तीत जास्त दर होते 7550 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती उमरेड, आवक 798 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6950, सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा, आवक 1370 क्विंटलची, कमीत कमी दर 60,025 रुपये, जास्तीत जास्त दर 7165 रुपये, सर्वसाधारण दर होते 7000 रुपये.
बाजार समिती वरोरा, आवक 2345 क्विंटलची, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 7051, सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती वरोरा मांडेली, आवक 700 क्विंटलची, कमीत कमी दर 6500, सर्वसाधारण दर 7050 आणि जास्तीत जास्त दर 7050 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती वरोरा खांबाडा, आवक 1779 क्विंटल, कमीत कमी दर 6700, जास्तीत जास्त दर 7100, सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल.
मित्रांनो, हे होते आजचे कापसाचे बाजारभाव. तर व्हिडिओ आवडला असेल Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
बाजार समिती काटोल, आवक 404 क्विंटलची, कमीत कमी दर 6600, जास्तीत जास्त दर 6900, सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल.
जय जवान, जय किसान.
बाजार समिती हिंगणा, आवक 12 क्विंटल, कमीत कमी दर 6200, जास्तीत जास्त दर 7720, सर्वसाधारण दर 6600 रुपये. सिंधी सेलू, आवक 1310 क्विंटलची, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 7100, सर्वसाधारण दर 7050 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती हिंगणघाट, आवक 7500 क्विंटलची, कमीत कमी दर 6300, जास्तीत जास्त दर 7255 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती वर्धा, आवक आहे 1990 क्विंटल, कमीत कमी दर 6710 रुपये, सर्वसाधारण दर 7000 आणि जास्तीत जास्त दर होते 7150 रुपये. बाजार समिती यावल, आवक 70 क्विंटल, कमीत कमी दर 6200, जास्तीत जास्त दर 7025 रुपये. बाजार समिती फुलंब्री, फुलंब्रीमध्ये आवक आहे 280 क्विंटलची, कमीत कमी दर 7050, जास्तीत जास्त दर 7275 आणि सर्वसाधारण दर 7180 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती भिवापूर, आवक आहे 350 क्विंटलची, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 7000 6900 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल आणि जे शेतकरी आपला व्हिडिओ पाहत असतील किंवा त्यांनी अद्याप आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर त्यांनी आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला आमचे रोजचे व्हिडिओ बघता येईल. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.